नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. धामणगाव येथील गौतमजी दुंदाराम पाटील, श्रमजीवी संघटना महाराष्ट्र वडपे झोन प्रमुख, तसेच शिवाजी दुंदाराम पाटील, किरण मधुकर पाटील, अरुणा किरण पाटील, आशिष मधुकर पाटील, सर्व पाटील परिवाराच्या वतीने गणपती बाप्पाची स्थापना, आरती, पूजा अर्चा व जळगाव येथे गौतम पाटील यांची संस्थेवर निवड.
नाही म्हणलं बोल, हा बोल.
बावी.
येतं बोल. हो हो, चालेल चल.
धामणगाव येथील पाटील परिवार व त्यांच्या वतीने गणेशाची स्थापना.
आत्ताच्या पिढीमध्ये सगळीकडे गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. तर सर्वांना पाटील परिवाराकडून गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही दोघी राहा ना. तुम्ही दोघी अशा उभ्या राहा ना.
माऊली या इथं. या इकडे, या इकडे.
बस बस.
बस बस बस. देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा, संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा, फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, सगळ्या लोकांसाठी दिला देश तुझा देवा, माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तुझ्या आम्हाला गोकुल राजा धन्य झाला देवा. पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा.
धामणगाव येथील पाटील परिवार गौतमजी पाटील यांच्या घरी गौरीची स्थापना करण्यात आली. गौरा मातेला नमस्कार करताना दाम्पत्य.